आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
आदर्श पब्लिक स्कूल सीबीएसईच्या आठवडी बाजार व फूड फेस्टिवलला पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. बालानंद अंतर्गत उपक्रमामध्ये मुलांनी घेतला खरेदी विक्रीचा आनंद. विटा लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट विटा संचलित आदर्श पब्लिक स्कूल सीबीएसई मध्ये जिल्ह्यातील मोठा आठवडी बाजार व फूड फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले होते. या आठवडी बाजार व फूड फेस्टिवलचे उद्घाटन संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. शाळेतील आठवडी बाजारातून विद्यार्थ्यांनी आपापल्या मालाची विक्री केली. भाज्या घ्या, लाडू घ्या, भडंग घ्या, पावभाजी घ्या, भेळ घ्या, थंडगार लस्सी घ्या अशा आरोळ्या देत ग्राहकांना आकर्षित करत आपल्या जवळच्या मालाची विक्री केली. या आठवडी बाजारात खाद्यपदार्थ, भाज्या, फळे, कडधान्य, सरबत, वडापाव, मोमोज, कटलेट, गुलाबजामुन असे अनेक पदार्थ विक्रीस ठेवले होते. या आठवडी बाजारासाठी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट सदाशिवभाऊ पाटील आपल्या कुटुंबासह उपस्थित होते. तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, विद्यार्थी, ग्राहक उपस्थित होते. यांनी खरेदी करून उत्तम असा प्रतिसाद व प्रोत्साहन दिले. सर्वांच्या सहकार्यातून जिल्ह्यातील मोठा असा आठवडी बाजार आणि फूड फेस्टिवल उपक्रम यशस्वी पार पडला. STAR ONE NEWS vartman प्रतिनिधी अनिल लोखंडे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.